नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज घरनिकीच्या राजानं पुन्हा एकदा गुलाल घेतला आणि आज घरनिकीचा राजा आणि रायफल 8181 सुंदर अशी जोडी पळून आज फायनलचा गुलालाचा मानकरी ठरले. बाबा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कशा रीतीने नियोजन करण्यात आलेलं? बरेच दिवसानंतर ही जोडी पाहिली.
नियोजन 10-15 दिवसापूर्वी झालेलं होते, त्यामुळं आज ती गाडी पळाली आपले.
हां, बर, बरेच दिवसाची इच्छा पूर्ण झाली म्हणावं लागेल या ही जोडी पळायची.
हे 1.5 वर्षापूर्वी पळाली होती जोडी, 1.5 वर्षानंतर आज एका दोट्यात आले.
बर, ज्या ज्यावेळेस फॅनची इच्छा असते ते नाराज कधीच करत नाही राजा.
नाही, ते होतंच की, ते आपोआपच होऊन जातं. काय जिथं मानाचं असेल तिथं हायच, आपण गुलाल मिळाला आपल्याला समाधान आहे ना.
आणि विशेष म्हणजे बाबा मी पाहिलं की जिथं जिथं मोठं मैदान असते, लक्ष असते ज्यावेळेस प्रेक्षकांचं, त्यावेळेस तो गुलाल कायम घेतो.
ते आता सर्वांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद, त्यामुळं ते तिथं ऑटोमॅटिक होऊन जातं ते.
हा, बर
त्यामुळं गुलाल आपल्याला मिळतोच.
बर, तीन पायावर पळतोय राजा,
ते आता काय साऱ्यांना माहिती आहे.
पण जिद्दी पोटी तुमच्यासाठी पळतो, काकींसाठी पळतो, चाहत्यांसाठी पळतो, त्याविषयी काय सांगाल?
दोन आता तसं चाहत्यांसाठीच म्हणावं लागेल.
हा,
चाहते भरपूर आहे, ते चाहत्यासाठीच पळतोय तो.
काकींसाठी पण पळतो की. हा
आता ते बघा, ते आता मालक मालकी नाही ते त्यांच्यासाठी तो म्हणजे असा राहणारच की, पण ज्यादा चाहत्यांचे आशीर्वाद आहे त्याला.
हा, बर. आणि एक मी ज्यावेळेस काकींची मी मुलाखत घेतली नाही अजून, पण जेव्हा जेव्हा काकींना पाहतो, काकी ज्यावेळेस राजाला खायला वगैरे घालतात, हे काकींच्या डोळ्यामध्ये दिसतं की राजानं कुठंतरी काही ना काहीतरी करून दाखव आणि 100% तो करून दाखवतो.
करून दाखवतो त्या काय नाही त्या तसं कसं आहे, चाहत्यांचा भरपूर आशीर्वाद असल्यामुळं तो गुलालात राहिला का आम्हाला समाधान वाटतं.
हा
आम्ही काय नाही फायनल जिंकल्या का आम्हाला वाटतं, त्यामुळं आम्ही काय नाराज होत नाही, काय नाही.
हा,
गुलाल मिळाला संपला विषय.
बर. गुलाल काय सर्व काय.
हां, बाकी कशासाठी आपण खेळतोय? गुलालासाठीच खेळतोय नाही. ह्याच्यात काय एवढी प्रॉपर्टी मिळते?
हा हा,
काहीच नाही ना. त्यासाठी गुलाल मिळाला का संपला विषय आपला.
बर. 950 गाड्यांमध्ये राहणं सोपं नव्हे फायनलचा गुलाल घेणं.
बरोबर आहे की, सोपं नाहीच की.
हा हा
बैलांची जिद्द चिकाटी, दोन्ही बैल चांगले आहे, ते चांगली पळते ती.
हा,
कारण पहिली गाडी कधी मेलेली नव्हती गाडी, मला वाटतं एकदाच मेली होती गाडी शेमीला, नाहीतर जेव्हा जेव्हा दोट्यात आले ती तवा तवा याने करून दाखवलं.
बर. हा हा, बरोबर. आणि रायफल विषयी काय सांगाल?
रायफल पहिलाच चांगला आहे, त्यामुळं काय दोट्यात दोघं आले का पळते ती चांगली गाडी, चांगली पळते.
हा, बर.
भले मार खाऊ द्या मी म्हणतो, पण गाडी चांगली पळते.
आज किती नंबर केला?
पाचवा.
5वा नंबर केला.
हा,
बर.
सेमीला कशा पद्धतीने स्पीड लागलं, गटाला कसं लागलं?
चांगली गॅसवर गाडी, गॅसनं पळाली गाडी ना, दोन्ही फेरं चांगली पळाली गाडी, फायनलला बी चांगली पळाली गाडी.
बर.
आता शेवटी कसं आहे, कोण कोण नंबर घेणार, कोण मागं राहणार, ही हारजीत राहतीच.
बर. बाबा, नियोजन कसं करताय आता सध्या राजाचं काय?
नियोजन असते आपले पोरं फिरं समजे, पुन्हा आटपाडीची पोरं असते ती, खर्डीची पोरं आहे ती, समधी मिळून आम्ही बसतो आपलं.
हा.
समध्याने फोन करायचं, बाबा ते अमका करूया तमका करूया, मग त्यातनं नियोजन होऊन जातं.
बर.
मग एक सिलेक्ट बैल करायचा आपला.
बरोबर.
समध्याच्या मते बरं का, आम्ही एकटंच आहे असं नाही, सर्वांनी पसंत पडेल ते नियोजन करते.
हा. हा. बर. आता 9 तारखेला मोठं मैदान आहे फॉर्च्युनरचं, कसं नियोजन असणार आहे?
बघा, अजून चाललंय नियोजन, अजून काय नाही झालं नियोजन, करायचं चालू आहे नियोजन.
हा. बर.
झालं नियोजन चांगलं तर पळणार, नाही तर मग शक्यता कमीच आहे तिथं.
हा.
चांगलं झालं तरच पळणार.
बर. पण प्रेक्षकांची इच्छा राहील भागातलं मैदान.
बरोबर आहे, पण प्रेक्षक पुन्हा लय नाराज होते ते ना.
हा.
मग गाडी मग जर पडली बिडली तर नाराज होते ती. त्यासाठी आम्ही म्हणतो चांगलं नियोजन झालं तर पळायचं, नाही तर जरा म्हणजे अंधार गुचक्यातच आहे आम्ही थोडक्यात.
हा. बर बर. चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि आता कसे गॅप किती दिवसानंतर देताय वगैरे कसं काय आता?
5-6 दिवसाचा असतोच की आपण.
5-6 दिवस गॅप देत.
हो हो. आता मला वाटतं 24ला पळाला, त्याच्यावर आज 30लाच पळाला बैल, असं आहे आपलं.
बर बर बर.
आता नियोजन झालं तर फाडात बैल दिसेल तुम्हाला 9लाच,
बर. आता झाले नाही अजिबात.
त्याच्या आधीमध्ये नाही पळणार बैल ना. नियोजन होईना तर 4-5ला पळेल बैल,
बर.
असं आहे ना.
काय ज्यावेळेस गुलाल घेतो राजा त्यावेळेस काय प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया असतात?
चांगले म्हणते ते ना. आता बघा, प्रत्येकाला आनंद असतो, पोरं वरडते ती, नाचते ती, बाबा झाला गुलाल, समाधान आहे ते.
हा.
<clears throat> बरीच पोरं बाहेरगावची आली होती, वरडत होती, नाचत होती ना.
बर बर. समाधान मिळतं का बाबा त्यावेळेस?
आम्हाला समाधान असते, कारण सर्वांना समाधानाच्यातच आम्ही मिसळून असतो.
हा. 100%.
हां, आम्ही असं वेगळं समाधान मानत नाही.
बर. बर.
समधी एकत्र यावे, समधी बाबा समध्याने समाधानात राहावं एवढं.
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.